माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. याचा उपयोग करून आपण दाराचं तोरण करणार आहोत. मागच्याच व्हिडिओमध्ये हे पानं करायला आपण शिकले आहोत. यासाठी लागणारे जे साहित्य आहे हे पांढरे, हिरवे, राणी कलर हे तिन्हीही 5 नंबरचे आहेत. कात्री, टोंगूस धागा, टोंगूस धागा हा 40 नंबरचा आहे आणि सुई जी घेतलेली आहे सुई 7 नंबरची आहे आणि या सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी या दोऱ्याच्या शेवटी इथे गाठ बांधून घेतली आहे. तर आता आपण ही कलाकृती करायला शिकणार आहोत. सुरुवातीला 4 मोती घेतलेले आहेत, हिरवा, पांढरा, हिरवा, पांढरा आणि या चारही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. चारही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि पुढच्या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर एक पांढरा आहे, एक हिरवा, एक पांढरा असे 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतले, पांढरा, हिरवा, पांढरा. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. थोडक्यात काय आलं, इथून निघालो आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. यानंतर 3 राणी कलरचे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच दोरा काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढायचा आहे. या दोन मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे तीन मोती घे, पांढरा, हिरवा, पांढरा, तीन मोती घेतले. या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा, या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे परत आता आपल्याला तीन मोती घ्यायचे, पांढरा, हिरवा, पांढरा. पुन्हा तीन मोती घेतले आपण, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे पाच पांढरे मोती घेणार आहोत. पाच पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण वरच्या मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर हे जे दोन मोती आहे या दोन मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि या पांढऱ्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि इथे आता तीन राणी कलरचे मोती घेणार आहोत. तीन राणी कलरचे मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहोत. दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि इथे आता आपल्याला एक पांढरा, हिरवा, पांढरा तीन मोती घ्यायचे आहे. तीन मोती घेतले आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि इथे परत तीन, एक पांढरा, हिरवा, पांढरा, तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. या दोन मोत्यातून, याही मोत्यातून दोरा आता नाही, सॉरी, आता इथे आता आपल्याला पाच पांढरे मोती घ्यायचे आणि त्यानंतर मग राणी कलरचे मोती. पाच पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन मोत्यातून दोरा काढायचा या दोन मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा काढला. आणि इथे आता आपण 3 राणी कलर मोती घेणार आहोत. 3 मोती घेतले आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढला आहे, या मोत्यातूनही दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढला आहे. आणि इथे परत आता 3 मोती घेणार आहोत. 3 मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. अजून परत या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढू. आणि इथे परत आता आपण 3 मोती घेणार आहोत. पांढरा, हिरवा, पांढरा. 3 मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत आणि या मोत्यातून दोरा काढणार आहोत. आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि आता हे जे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढला आणि पुढचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे 3 राणी कलर मोती घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता हे 2 पांढरे मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा, या मोत्यातूनही दोरा काढायचा आणि या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि परत इथे आता 3 मोती, पांढरा, हिरवा, पांढरा, 3 मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर याही मोत्यातून आणि परत इथे आता 3 मोती, पांढरा, हिरवा, पांढरा घेणार आहोत. 3 मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढला आणि इथे आता परत 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या दोन पांढऱ्या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढू आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. आणि आता इथे आपण 3 राणी कलर मोती घेणार आहोत. 3 राणी कलरचे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता या दोन मोत्यातून दोरा काढला, या दोन मोत्यातून, या मोत्यातूनही दोरा काढला आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि इथे परत आपण 3 मोती पांढरा हिरवा पांढरा घेणार आहोत. 3 मोती घेतले, पांढरा हिरवा पांढरा, आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपलं हे डिझाईन तयार झालेलं आहे. आता या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. पुढच्या मोत्यातूनही दोरा काढला आणि इथे सुद्धा या मोत्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे. आणि इथे आता याला आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. इथे आपण याला गाठ बांधून घेणार आहोत. इथे आता आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता परत या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून काढला, पांढऱ्या मोत्यातून, आणि याही मोत्यातून दोरा काढला. दोरा इकडून इकडे काढून घेतलेला आहे. आता आपण दोरा या सगळ्या मोत्यातून काढून घेऊ, इथून तर इथपर्यंत. या सर्व मोत्यातून दोरा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आणि याला थोडंसं ओढून घेणार आपण की याचा हा जो शेप आहे तो शेप येईल. तर सध्या आपण या मोत्यातून दोरा काढून घेऊ पहिले. याही मोत्यातून दोरा काढायचा आहे की थोडा तो दोरा ओढला की त्याला शेप येईल. त्यानंतर या हिरव्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. हिरव्या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. आणि परत आता आपल्याला या सर्व मोत्यातून परत दोरा काढून घ्यायचा आहे. आता आपण या सर्व मोत्यातून इथून इथपर्यंत सर्व मोत्यातून दोरा काढून घ्या. या सर्व मोत्यातून दोरा काढून घेतला इकडून इकडे. आणि आता इथे याला क्लोज करून टाकू आपण.
अशा रीतीने आता हे आपली कलाकृती जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण हे जे आहेत पानं जी तयार केली होती आपण, ते पानं आणि हे कलाकृती हे एकमेकाला जोडायचा प्रयत्न करणार आहोत. वरून दोरा घ्यायचा आहे आपल्याला तसा. यामध्ये आपण मोठे पानंसुद्धा कॉर्नरला लावणार, इकडे एक आणि शेवटी एक. तर पहिले आपण यामध्ये सुई ओवून घेऊ. या मोठ्या पानातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे 10 मोती घेतलेले आहे, पांढरे मोती. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत इथे 10 मोती घेणार आहोत. परत इथे आपण 10 पांढरे मोती घेतलेले आहे. त्यानंतर आता या वरच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आणि इथे 8 मोती घ्यायचे. आता इथे 8 मोती घेतले आपण आणि वरच्या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता परत इथे आपण 10 मोती, आता प्रत्येक जे राहील हे राहील याच्यात 10 मोती. त्यानंतर हे झाल्यानंतर इथे जे राहतील प्रत्येक या दोघांमधली 10 मोती, याच्यामध्ये 10, मग इथे 8 असे मोती घेणार. आता इथे आपण 10 मोती घेऊ. आता इथे परत आता आपण 10 मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि परत आता इथे आपण 10 मोती घेणार आहोत. परत आता इथे आपण 10 मोती घेतले आणि आता यालाही जोडायचं आहे आपल्याला, तर या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ आणि इथे आपण 8 पांढरे मोती घेणार आहोत. आता 8 पांढरे मोती घेतले आणि या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. तर याच प्रकारे आता आपल्याला पुढचं जे आहे ते जोडायचे आहे. तर इथे आपण 10 मोती घेऊ, या मोत्यातून दोरा काढायचा, पुढे परत 10 मोती घ्यायचे, हे ठेवायचं इथे. 10 मोती घेतल्यानंतर इथे मध्ये 8 मोती घ्यायचे, याच्यातून दोरा काढायचा, 8 मोती घ्यायचे, याच्यातून दोरा काढायचा. त्यानंतर पुढे आलं की परत 10 मोती घ्यायचे, या मोत्यातून दोरा काढायचा. इकडे आलो की मग परत हे शेवटचं जे आहे ते 10 मोती घ्यायचे आणि याच्यातून दोरा काढायचा.
अशा रीतीने आपलं हे तोरण आता पूर्ण झालेलं आहे. हे तोरण लावून दाखवील मी. हे कसं वाटलं तुम्हाला, कलाकृती कशी वाटली तर तुमचा अभिप्राय कळवावा. जर कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.